नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज तुमच्यासाठी Kanchipuramची साडी घेऊन आलोय, जी ओरिजिनल हँडलूम Kanchipuram साडी आहे. सुंदर अशी साडी, जे तुम्ही बघता क्षणी तुमच्या तोंडातून अचूक वा अशी शब्द बाहेर पडतील. सुंदर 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 साडी हातात घेतल्यानंतर फील येतो एकदम. ओरिजिनल सोनं असतं त्या प्रकारचे हे ओरिजिनल हँडलूम Kanchipuram साडी. लग्न जर का तुमचं असेल आणि तुम्ही बस्ता बांधायचा विचार करत असाल तर शिवशाही पैठणीमध्ये एकदा नक्की भेट द्या. वर माई, वर बहीण, वधू आई, वधू बहीण सर्वांसाठी आपल्याकडे साड्या आहेत. साडी बघा, एकदम जबरदस्त ओरिजिनल Kanchipuram साडी. एकदा शिवशाही पैठणीला नक्की भेट द्या. साडी कशी वाटली कमी साड्या घेऊन आलोय आणि या सुंदर सुंदर गडवालच्या साड्या आणि पण याचं काम, याची सिल्कची क्वालिटी हँडलूम असल्यामुळे तर त्याचा फील एकदम रिच. तुम्ही जर का विचार करत असाल मला पैठणी सोडून काहीतरी युनिक घ्यायचं आहे पण त्यामध्ये पैठणीसारखं टच असायला हवा, तर गडवाल एकदम बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी शिवशाहीमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही साडीची शाईन बघा, प्युअर सिल्क कसं चमकते मस्त. आणि जेव्हा तुम्ही हात लावून बघशाल तेव्हा तुम्हाला त्याचा फीलही जाणवेल. किती सुंदर अशी साडी आहे. आणि तुम्ही पदरही बघू शकता. साधा सिंपल डिसेंट लुकमध्ये तुम्हाला मोरही बघायला मिळून जातो, सगळ्या गोष्टी बघता. तर यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर असे असतात, पण पिंकला रामा कलर कॉम्बिनेशन हे सहसा मिळत नाही बघायला तुम्हाला. एक बघा हे सुंदर कलर कॉम्बिनेशन, ह्याची जी कैरी बुट्टी आहे ना त्याच्यामुळे इतकं अप्रतिम अशी साडी दिसते. जर का सिल्क नको असेल, कॉटनमध्ये तुम्ही काहीतरी युनिक शोधत असाल तर शिवशाहीमध्ये कॉटन पैठणीसोबत तर कॉटन गडवाल सुद्धा मिळते आणि ही सुद्धा हँडलूमची असल्यामुळे याची कॉस्ट पण चांगली असते. सो तुम्हाला शिवशाहीच्या साड्या कशा वाटतात कमेंट नक्की करा. आणि तुम्ही जर का शिवशाहीमध्ये लग्नाची खरेदी करत असाल तर तुम्हाला इथे ट्रॅडिशनल साड्यासोबत डिझायनर साड्यासुद्धा आहे, फॅन्सी साड्यासुद्धा आहेत, विथ घागरेसुद्धा आहेत. आणि जर का तुम्ही मुलाकडची खरेदी करत असाल तर आपल्याकडे इंडो वेस्टर्न मी जसं घातले तसे कुर्तीज मिळतील, शेरवानी मिळतील आणि भरपूर प्रकारची तुम्हाला व्हरायटी इथं बघायला मिळून जाईल. तर गडवालचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि एकदा बस्त्याची खरेदीसाठी शिवशाहीला नक्की भेट द्या. धन्यवाद.